नमस्कार, Nagarsangharsh न्यूजच्या क्राईम रिपोर्टमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मी सागर उसल. करंजी घाटामध्ये रात्रीच्या वेळी वाहन चालकांना अडून लुटमार करणारी टोळी अहमदनगर स्थानिक गुन्हे शाखेने जेरबंद केली आहे.
पाथर्डी रोडवर असलेल्या करंजी घाटात वाहने अडवून वाहन चालकांना मारहाण करत लुटणारी सराईत गुन्हेगारांची टोळी नगरच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने जेरबंद केली असून या टोळीकडून लुटीतील 5 लाखांची रोकड व अन्य मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. पाथर्डी तालुक्यातील भिलवडे येथील ऊसतोड मुकादम संतोष शहादेव बर्डे व त्यांचा भाऊ बबन बर्डे हे दिनांक 28 जून रोजी संत तुकाराम साखर कारखाना मुळशी, जिल्हा पुणे येथून त्यांचे कामकाज 5,70,000 आणि अजिनाथ कारभारी मिसाळ यांच्या कामकाजाचे 2 लाख असे एकूण 7,70,000 रोख रक्कम मोटरसायकलवर घेऊन घरी येत असताना करंजी घाट येथे दर्ग्याजवळ त्यांच्या पाठीमागून एक स्कॉर्पिओ गाडी येऊन मोटरसायकलला कट मारून स्कॉर्पिओ आडवी लावून गाडीतील अज्ञात 3 इसमांनी मारहाण करून शस्त्राचा धाक दाखवून मोटरसायकलच्या डिक्कीमध्ये ठेवलेली रोख रक्कम बळजबरीने चोरून नेली होती. सदर घटनेबाबत पाथर्डी पोलीस स्टेशन येथे जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा समांतर तपास करताना स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अनिल कटके यांना माहिती मिळाली की सदरचा गुन्हा हा पप्पू दराडे यांनी केला असून तो आता पांगोरी पिंपळगाव, तालुका पाथर्डी येथे त्यांच्या राहत्या घरी आलेला आहे. अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने LCB पथकातील पोलीस उपनिरीक्षक सोपान गोरे, सहाय्यक फौजदार Manohar Shejwal, police head constable Sandeep Pawar, Sandeep Ghodke, Devendra Shelar, police Naik Santosh Londe, Shankar Chaudhari, Ravikiran Sontakke, Sandeep Chavan, Deepak Shinde, Vishwas Berad, police constable Yogesh Satpute, Sagar Sasane व संभाजी कोतकर अशांनी मिळून पांगोरी पिंपळगाव येथे जाऊन प्रवीण उर्फ पप्पू दिलीप दराडे याला ताब्यात घेऊन कसून चौकशी केली असता त्याने नमूद गुन्हा हा त्यांच्या साथीदार अंबादास नागरे, तात्याबा दहीपळे व दत्तू सातपुते असे सोबत मिळून केल्याची कबुली दिली. पथकाने नमूद आरोपींना वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन ताब्यात घेतले. त्यांनी गुन्हा केल्याची कबुली देऊन गुन्ह्यात चोरीस गेलेली 5 लाख रोख तसेच गुन्हा करण्यासाठी वापरलेली महिंद्रा स्कॉर्पिओ व 4 मोबाईल फोन असा मुद्देमाल काढून दिल्याने तो जप्त करण्यात आलेला आहे.
दिनांक 26 जून रोजी पाथर्डी तालुक्यातील भिलवडी गावचे एक यातील फिर्यादी जे आहेत ते ऊसतोड मुकदम आहेत आणि ते संत तुकाराम सहकारी साखर कारखाना जो आहे मुळशी तालुका जिल्हा पुणे या ठिकाणी त्यांच्या मुकदमाचा जो एक करारनामा आहे तो करण्यासाठी गेले होते आणि करारनाम्याअंतर्गत त्यांनी त्या ठिकाणावरनं घेतले होते ते 5,70,000 रुपये, तसेच त्यांचे एक जोडीदार होते त्यांचे 2 लाख, असे एकूण 7,70,000 रुपये ते घेऊन येत असताना त्यांच्या भावासह त्यांना एका स्कॉर्पिओने कट मारून करंजी घाटामध्ये त्यातील 4 लोकांनी उतरून त्यात यांना मारहाण करून पैसे लुटून नेले होते. याबाबत पाथर्डी पोलीस ठाण्याला जबरी चोरीचा गुन्हा दाखल होता. गुन्ह्याचं स्वरूप हे गंभीर असल्याने माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक श्री बीजी शेखर पाटील सर आणि श्री मनोज पाटील सर पोलीस अधीक्षक अहमदनगर यांनी समांतर तपासाचे आदेश दिले होते. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगर हे समांतर तपास करत असताना हा जो गुन्हा आहे हा प्रवीण उर्फ पप्पू दिलीप दराडे राहणार पागोरी पिंपळगाव तालुका पाथर्डी यांनी केले असल्याचं एक माहिती मिळाली. त्याप्रमाणे आपण त्याला ताब्यात घेतला आणि विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्यांनी त्याचे इतर जे साथीदार आहेत अंबादास नारायण नागरे हा पण पागोरी पिंपळगावचाच आहे, तात्यावा पोपट दहीफळे राहणार महिंदा तालुका आष्टी जिल्हा बीड आणि आणखीन एक आहे दत्तू बाबासाहेब सातपुते वय 34 राहणार निपाणी जळगाव तालुका पाथर्डी ह्यासह केल्याचं त्यांनी कबुली दिली. त्याप्रमाणे आपण त्यांना विश्वासात घेऊन त्यांच्याकडनं गुन्ह्यात चोरीस गेलेली 5 लाख रुपयाची रोकड, त्याचबरोबर गुन्ह्यात वापरलेली साधारणतः 12 लाखाची स्कॉर्पिओ आणि 40 हजाराचे मोबाईल असे 17,40,000चा मुद्देमाल आपण तो हस्तगत केलेला आहे आणि या आरोपींना आपण पुढील तपासकामी पाथर्डी पोलीस स्टेशनला दिलेला आहे. यातील जो आरोपी आहे त्यातला जो प्रवीण उर्फ पप्पू दिलीप दराडे याच्यावर यापूर्वीचा अपहरणासह जबरी चोरीचा गुन्हा दाखल असून अंबादास नारायण पगारे याच्यावर एक मारहाणीचा गुन्हा दाखल आहे. या आरोपींच्याकडे आपण अद्यापही चौकशी करून या उर्वरित मालमत्ता हस्तगत करण्याचा प्रयत्न करू.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.